आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आम्ही सांगितले, जे आम्ही कुरकुंभचे फॅक्टरी अनर्थ केले होते त्याच फॅक्टरीमध्ये हे सर्व जे रॉ मटेरियल आहे ते जायचे फॅक्टरीला आणि तिथून फिनिश प्रोडक्ट तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करायची. एवढेच आत्ता सांगण्यासारखे आहे. इतर डेव्हलपमेंट आपल्याला नंतर कळून येते. शंका नाही आहे, ती स्पष्ट आहे. काही ड्रग कुरिअर कंपनीचे मार्फतीने लंडन येथे गेलेले आहे, त्याची माहिती केंद्रीय एजन्सीज यांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून योग्य कारवाई सुरू आहे. जे काही प्रिव्हेंटिव्ह आणि करेक्टिव्ह स्टेप्स घेणे आवश्यक आहे ते आम्ही संबंधित एजन्सीज यांना कळवणार आहे. त्यांच्याकडून योग्य निर्णय घेण्यात येईल आणि आमचे पूर्ण तपासमध्ये सेंट्रल एजन्सीज चे सहकार्य आणि कोऑर्डिनेटेड रीत्याने ही तपास सुरू आहे. रॉ मटेरियलमध्ये वेगवेगळे एक स्युडो एफेड्राईन म्हणून एक केमिकल, एक कंट्रोल ड्रग आहे जे नॉर्मली कफ सिरपमध्ये यूज होतात आणि त्याचे क्रिस्टलाइज करून आणि काही केमिकल हे करून ते एम डी किंवा मेथ क्रिस्टल स्वरूपात बनते. तर ती ते स्युडो एफेड्राईन असू शकते किंवा इतर काही रॉ मटेरियल असण्याची शक्यता आहे. त्यांचे विचारपूस आणि पूर्वीचे जे अटक आरोपी होता त्याचे विचारपूस केल्यानंतर अशा बाबी समोर आली की जे जिथे विश्रांतवाडी येथे जे गोडाऊनमध्ये माल जे पूर्वी सापडला होता ते जे एक आरोपी आहे त्यांनी काही काही कधी माल त्यांचे ट्रकमध्ये पण ठेवत होता. ती ट्रक शोधून काढण्यात आलेली आहे आणि ते ट्रक विश्रांतवाडी ज्या गोडाऊन होता त्याचे तीन किलोमीटर लांबवर एक ट्रक सापडला ज्यामध्ये तीनशे चाळीस किलोची साठा सापडलेली आहे. त्याचे आता एम डी आणि मेथ बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल लागतात ती रॉ मटेरियल त्या ट्रकमध्ये आहे अशा प्रथमदर्शनी दिसते, परंतु एक्झॅक्टली त्याचे केमिकल कॉम्पोजिशन काय आहे ते फॉरेन्सिक रिपोर्टनंतरच समजेल. परंतु विचारपूस आणि प्राथमिक पाहणी करून त्या जे साठा आहे ते एम डी, मेथ आणि इतर ड्रग बनवण्यासाठी रॉ मटेरियल्स आहे असा स्पष्टपणे दिसून आलेली आहे. या प्रकरणात अधिक तपास की हे रॉ मटेरियल कुठून कुठून येत होता त्याची तपास सध्या सुरू आहे. या प्रकरण आत्तापर्यंत नऊ आरोपी अटक करण्यात आलेली आहे आणि काही सात ते आठ आरोपी फरार आहे आणि इतर पण आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. मी स्पष्ट केले ते ड्रग बनवण्यासाठी रॉ मटेरियल्स असल्याचे दिस प्राथमिकरित्याने दिसून येत आहे. किंमत सध्या आम्ही काही एस्टिमेशन करत नाही, कारण फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर काय एक्झॅक्टली कंटेंट होती की की हाफ त्याचे प्रोडक्शन मेथ म्हणून झाली होती, ती फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच समजेल, त्याच्यानंतर त्याचे व्हॅल्युएशन करण्यात येईल. आत्तापर्यंत त्या दोघे प्रकरणाची लिंकबद्दलची माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही आहे. या पूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी अत्यंत उत्तम कामगिरी करून ही पूर्ण रॅकेट अनर्थ केलेली आहे. या प्रकरणात कोणत्याही प्रकारचे पोलिसांचे या या सर्व प्रकरणामध्ये संबंध नाही आहे आणि काही चौकशीचे प्रश्न नाही आहे. आम्ही फक्त एवढेच सांगतो की आम्ही जे काही अपवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस होती, जे कुठे हे होलसेलमध्ये हे माल सप्लाय होत होती, ती रॅकेट ऑलमोस्ट अनर्थ करण्यात आलेली आहे. आता खालचे जी सप्लाय चेन्स होती ज्यांच्यामुळे पेडलर्स आणि कन्झ्युमर्सपर्यंत हे पोहोचत होता, ती पूर्ण लोकांचे लोक आमचे रडारावर आहे आणि वेगवेगळे पुढचे काळात आपण कारवाई पोलिसांकडून आपल्याला दिसणार आहे. अठराशे किलोचे वर माल मी पूर्वीच सांगितले होते, अशा प्रकारचे कॉन्ट्राबँड ड्रग्ज सीज करण्यात आली होती आणि हे आज तीनशे चाळीस किलो जे रॉ मटेरियल आहे ड्रग बनवण्यासाठी ती आज जप्त करण्यात आलेली आहे. सीज किया गया.
बघत रहा Action Maharashtra News.